नमस्कार, Palghar News Network मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे priteshpatel. आतापर्यंत आपण भिवंडी लोकसभेबाबत दोन भाग मुलाखत राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ पत्रकार शरद पाटील यांच्यासोबत चर्चा केली आहे. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. माझा तिसरा प्रश्न असा आहे की आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने कुणबी समाज आहे आणि आता ज्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून जे उभे आहेत तेही देखील कुणबी समाजातून आलेले आहेत. मग अशा वेळेस कुणबी समाजही मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि ते निवडणुकीमध्ये जिंकून येणार, जवळपास दोन ते अडीच लाख मतांनी निवडून येणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर असं असताना आपला कुणबी समाजाचा उमेदवार असून आपला विरोध काय आहे?
नाही, माझा विरोध नाहीये त्यांना. मी जी आहे ना ती वस्तुस्थिती मांडतोय. मला विरोध करायचा असता ना तर मी वेगळ्या पद्धतीने विरोध केला असता. माझ्याकडे अनेक फायली आहेत, अनेक गोष्टी आहेत, पण ते आता वेळ नाहीये. मी ते राजकारणावर जे बोलतायत, त्यांनी सांगितलं की शहापूरला मला दीड लाख मतं मिळतात. मी सांगितलं काय, एक लाख साठ हजार सत्तर हजार मतदान होणार आहे, ते दीड लाख कसे म्हणतात. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की मी लोकसभेच्या सात जागा लढवणार आहे. पत्रकारांचं काम काय? सत्य शोधून काढून ते जनतेसमोर ठेवणं. एखादा खोटं बोलत असेल, दिशाभूल करत असेल, समाजाला चुकीच्या मार्गावर नेत असेल तर आपण चांगल्या मार्गाने आणणं. कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील होते. कुणबी सेना जेव्हा फॉर्म मध्ये होती त्यावेळेस मी कुणबी सेना अख्ख्या अंगावर घेऊन सांगितलं होतं की हे चुकीचं आहे, की आता जर तुम्ही जर कुणबी समाजाला भरकवत असाल तर याच्या पुढे कुणबी समाज हा एकत्र कधीच येणार नाही. कुणबी सेनेचा दबाव गट पाहिजे, कुणबी सेनेला राजकारणामध्ये जायचं नाही, हे मी ठासून सांगत होतो. त्यावेळेस माझं ऑफिस पेटवण्यात आलं, आमच्यावर हल्ले झाले, सगळ्या गोष्टी झाल्या. आज काय झालं? आज कुणबी सेना कुठे आहे? मी त्यावेळेस जे सांगत होतो त्यावेळेस त्यांनी ते ऐकलं नाही. त्याचं कारण असं होतं की आमच्याकडे शांताराम भाऊ घोलप यांनीही तो प्रयत्न केला होता कुणबी समाज एकत्र आणण्याचा. कल्याणला घोलपनगरला शरद पवार आणले. मी सभेला अटेंड केलेले आहे, लहान होतो तेव्हा ती सभा अटेंड केलेली आहे मी अठराव्या वर्षी. तेव्हा पण मी सांगितलं होतं शांताराम भाऊ घोलपना, सगळे दुनिया करा, शरद पवारांना स्टेजवर आणू नका, तुमची समाज आपला एकत्र कधी येणार नाही. हे शरद पवारांनी अनेक संघटना, अनेक पक्ष गिलंकृत केलेले आहेत, संपवलेले आहेत, तुम्ही नका घेऊ. विश्वनाथ पाटील रत्नागिरीला हे शरद पवारांना बोलून सभा घेतली. मी फक्त त्यांनी पाया पडून बोललो होतो की एकच चूक आहे, ही तुमच्या आयुष्यातली चूक असेल की शरद पवारांना तुम्ही स्टेजवर बोलवाल, तुम्ही हा पक्ष तो पक्ष हे करू नका. आपला जर समाजाचा दबाव गट राहिला ना तर हे सगळं राजकारण आपल्या हातामध्ये येईल. आपण राजकारणामध्ये नका उतरू. तेव्हा ऐकलं नाही. आजची परिस्थिती काय झाली? म्हणजे काल परवापर्यंत विश्वनाथ पाटील हे कपिल पाटील यांना पाडण्यासाठी निवडणूक उभे होते. आज विश्वनाथ पाटील हे कपिल पाटील बरोबर प्रचार करत आहेत. ही परिस्थिती का निर्माण झाली समाजाची? मी पोटतिडकीने ते सांगत होतो, आज तेच सांगतोय की हा दिशाभूल करतोय.
किती लोकसभा लढवणार होता सांगितलं होतं? सात. कोकणामध्ये सहाच लोकसभा आहेत. कोकणातली मी सातच्या सात लढवणार, भाषण आहे त्यांचं. एकदा नाही चार वेळा बोललाय, दौरा केला त्यांनी रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे. किती लढवले? इथे पालघर जे आहे ना शेजारी आपला, तिथे उमेदवार भरलेला तोही सेटलमेंट करून काढून घेतला. इकडे तुम्ही भाजपच्या बरोबर लढताय म्हणून सांगताय, भाजपच्या उमेदवाराच्या बरोबर, आणि इकडे तुम्ही भाजपच्या उमेदवाराला आतून पाठिंबा देताय फॉर्म काढून. ही समाजाची दिशाभूल नाही? मी त्यांनी ते पहिलं खोटं सांगितलं. दुसरं त्यांनी काय खोटं सांगितलं होतं, म्हणजे मी जे बोललो ते, मी ज्या व्हिडिओ बनवले त्याच्यावर सांगतो. त्यांनी सांगितलं मला भाजपचं तिकीट मिळणार आणि कपिल पाटील यांना माझा प्रचार करावा लागणार. मी बोललो नाही, असं होणारच नाही, हे खोटं बोलताय. केंद्रीय मंत्र्याचं तिकीट हे कसं काय कापू शकणार आणि तिकीट का म्हणत येईल? यांच्या डोक्यामध्ये हवा आहे आणि एक जग निर्माण केलंय, यांनी स्वतःचं विश्व तयार केलंय आणि त्या विश्वात हे वावरत आहेत की आपण फार मोठे कोणतरी आहोत.
पण त्यांच्यासारखं समाजकारण तर कोणी करत नाही.
सांगतो ना, तेही सांगतो तुम्हाला, सांगतो ना, पुढे बोलतो आपण त्या विषयावर. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं मला काँग्रेसचं तिकीट मिळणार, खोटं ठरलं. आता तुम्ही बोललेत की ते अडीच ते तीन लाख मतांनी निवडून येणार, बरोबर ना? लीड नाही,
हो, जनता पण आज मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी दिसते प्रचारात.
बरोबर, अडीच ते तीन लाख मतांनी ते निवडून येणार. घोडा मैदान जवळ आहे, वीस तारखेला मतदान आहे, चार जूनला रिझल्ट आहे. अडीच ते तीन लाख मताने, प्रितेश तुम्ही पत्रकार आहात, अडीच ते तीन लाख, आपण अडीच धरू, अडीच लाख मताने निवडून येण्यासाठी त्यांना मत साडेसात लाख मतं मिळाली पाहिजेत. किती? साडेसात लाख मतं. आतापर्यंत ती कोणत्याच उमेदवाराला, पक्षाच्या उमेदवाराला मिळालेली नाही. मी हा भ्रमित करतोय. कुणबी समाज हा भोळा भाबडा आहे, जातीसाठी वाटेल ते करणार आहे. आणि कुणबी समाजामध्ये एक असा एक वर्ग आहे का निवडणूक आली की त्यांच्या अंगात येत आहे, निवडणूक संपली कुणबी समाजातील लोकांवर कितीही अन्याय हो, हे कधीही एकत्र येत नाहीत. हा माझा आतापर्यंत अनुभव आहे. म्हणजे तुम्ही ज्या उमेदवाराचा उल्लेख करता ना, दोन हजार तेराला याला जेलमध्ये टाकलं, तीन महिने जेलमध्ये होता, सिंगल कुणबी समाजाचा माणूस याच्या बरोबर होता, सिंगल. उलट हा जेलमध्ये जावा म्हणून सगळे प्रयत्न करत होते. त्यावेळेस एकटा शरद पटेल तीन महिने फिरत होता. एक मी आणि एक भानुशाली समाजाचा हेमंत भानुशाली, हे दोन माणसं सोडली तर एकही कुणबी समाजाचा माणूस याच्याबरोबर नव्हता. आज निवडणूक सुरू आहे, निवडणुकीमध्ये पैसे मिळतात, खायला मिळतं, हरामाचा बाबाचा पैसा चिकार आहे, त्याच्यामुळं ही लोक त्यांच्या भूल थापांना भुलतात, त्यांनाही माहिती आहे काय होणार आहे. पण आता तुम्ही सांगता ना एवढा मोठ्या प्रमाणात समाज आहे. तुम्ही मला एक सांगा, राजकीय पक्ष इकडे महाविकास आघाडी आहे, इकडे महायुती आहे, महायुती चार पाच पक्ष आहेत, महाविकास आघाडी चार पाच पक्ष आहेत. तुम्ही वाडा तालुक्यात वाडा तालुक्याचा विषय घेऊ, वाडा तालुक्यामध्ये जे राजकीय पक्ष आहेत त्याचे अध्यक्ष कोण आहेत? कुणबीच आहेत ना, ते त्याच्या बरोबर आहेत.
कसं असतं, हीच लोक पुढच्या चौकात, तीच लोक पुढच्या चौकात, ती गर्दी दाखवणं, गर्दी विकत आणणं, क्रिएट करणं आणि सांगणं की अख्खा समाज माझ्या बरोबर आहे. प्रत्यक्ष तुम्हाला माहित नाहीये, तो अपक्ष उमेदवारांनी भाषणातून सांगितलं शहापूरला की मी जातीपातीचं राजकारण करत नाही. एक आपले पत्रकार उमेश भेरे म्हणून त्यांना इंटरव्ह्यू दिली, ते मी जातीपातीचं राजकारण करत, तो स्वतः जातपात मानत नाही ना, तुम्ही का उरापोटावर घेताय? तो जेव्हा जेलमध्ये होता तेव्हा सगळा समाज त्याच्या विरोधात होता आणि त्यावेळेस एकटा शरद पाटील होता. मी त्याच्या म्हणजे बऱ्यापैकी त्याच्या जवळचा होतो किंवा त्याला माझ्याच विद्यापीठातला विद्यार्थी तो आहे असं मी नेहमी सांगतोय. आता खरं तर ते सांगणं बंद करावं लागेल कारण ते लोकांना खरं वाटणार नाही. मुद्दा असा आहे की ज्यावेळेस याची सुरुवात झाली ना, ती मशालने केलेली, म्हणजे मशालने अनेक लेख लिहिलेत. हा जेलमध्ये होता, अख्खा समाज सगळे राजकीय पक्ष विरोधात होते, एकटा मी त्याच्या बरोबर होतो. तेव्हा समाज कुठे होता? हा जेलमध्ये होता, त्याचा वाढदिवस होता. मी वाढदिवसाचा किस्सा सांगतोय, म्हणजे माझा वाढदिवस होता, याहीच माझे वाढदिवस सुरू केले ना. हे केक आणायचे विक्रमगडवरून, ठाण्यावरून केक मागवायचे, शिवा सांबरेवर केक घेऊन यायचा, हे स्वतः यायचे आणि माझा वाढदिवस साजरा करायचा. एक चार पाच वर्षांनी बघितलं तर यांनी बंद केलं, म्हणजे मोठं हे मोठं झाले आपल्यापेक्षा. मी बॅनर पाठवला त्यांना, वाढदिवस माझा आहे म्हणून, त्यांनी तो लावला नाही. दुसऱ्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही बॅनर छापून लावले होते, त्यांनी काढायला लावले. हा जेलमध्ये गेला, जेलमध्ये असताना याचा वाढदिवस आला. मी मी बघितलं असेल की भिवंडी म्हणजे आंबाडी नाक्या नाक्यापासून जव्हार मुखड्यापर्यंत माझ्या खर्चाने मी जे बॅनर लावले, वाढदिवसाच्या शुभेच्छा. मूर्खपणा माझा होता तो, तरी पण तुम्ही केला. सगळे समाज बांधव मला शिव्या घालत होते, सगळे राजकीय पक्ष शिव्या घालत होते, पोलिसांचे रिपोर्ट वेगळे होते, आणि तरी पण वाढदिवसाचे बॅनर मी लावले होते. प्रामाणिक होतो की नाही, हा जेलमध्ये जेलमध्ये वाढदिवस साजरा नाही इथे कोण करणार. यांनी माझ्या वाढदिवसाला कधीही म्हणजे बॅनर लावलेला नाही, आपण त्याचे बॅनर लावले होते. समाज जो आहे ना आपला, हा समाज संकटात तुम्ही जेव्हा असता ना तेव्हा बरोबर पाहिजे. समाजातला कुठलाही माणूस संकटात आला का त्याला पहिल्यांदा मशाल हाऊस आठवतं, लक्षात ठेवा. शरद पटेल आठवतं की माझ्यावर अन्याय झालाय, तुम्ही वाचा फोडा. माझे अख्खे व्हिडिओ बघा, माझे वृत्तपत्र बघा, त्या वृत्तपत्रामधून मी वाचा फोडतोय. तेव्हा समाज कुठे असतो? राजकारण आलं, इलेक्शन. एकोणीसशे दोन हजार नऊ ला विश्वनाथ पाटील जेव्हा अपक्ष बोलले तेव्हा असं समाजाच्या अंगात आलं की नाही नाही आपला समाज अभि नाही तो कभी नाही वगैरे. सत्याहत्तर हजार मतं मिळाले. मी एवढा मोठा समाज सांगतोय ना, तेव्हा सांगतोय सात लाख मतं आहेत, त्यातली साडेतीन लाख मतं मिळाली ते निवडून दिली, सत्याहत्तर हजार मतं मिळाले. ठीक आहे, कुणबी समाज पक्षाचा उमेदवार असता तर निवडून आला असता. काँग्रेसने तिकीट दिलं कुणबी समाजाला, तेव्हा कुणबी समाजाने काय विश्वनाथ पाटलांना मतं नाही केलं नाही याचा अभ्यास करा. नक्की समाज तेवढा आहे, तो कोणाबरोबर आहे, का आहे. दोन हजार नऊची तुम्हाला कल्पना गोष्ट सांगतो.
दोन हजार नऊला पहिला क्रमांक आला सुरेश रावत आगरी, दुसरा क्रमांक जगन्नाथ पाटील आगरी, तिसरा क्रमांक डी के म्हात्रे आगरी आणि चौथा क्रमांक विश्वनाथ पाटील कुणबी. एवढा मोठा समाज जर आहे तर तो इलेक्शनच्या टायमाला जातो कुठं? तो खायला प्यायला असतो, गर्दी करायला असतो, चर्चा व्हॉट्सअप फेसबुकवर चर्चा करायला असतो, समाज अभि नाही तो कभी नाही, समाजाची हे झालं पाहिजे, ते आगरी आहे ते वगैरे. हा जातीवाद येतो कुठून? तो इलेक्शनच्या टायमात काय येतो? आणि यांनी समाजासाठी काय केलंय? हा सुद्धा सांगतो, मी जातपात मानत नाही. समाजाच्याच लोकांबद्दल बोलायचं झालं तुम्ही जे सांगताय ते, तर विक्रमगडच्या राजा जाधवपासून भिवंडीच्या प्रसाद पाटील पर्यंत हे सगळे, विश्वनाथ पाटील, शरद पाटील पासून सगळे, किती लोकांना त्यांनी वेठीस धरलंय, किती लोकांची बरबादी केली, किती लोकांना बदनाम केलं, किती लोकांना आत्महत्या करायला लावलंय, किती लोकांना फसवलंय, हे सगळे कुणबी समाजातलीच लोक होती ना. तेव्हा का नाही सांगितलं? का नाही मोर्चा घेऊन गेले का तुम्ही याच्या याला आत्महत्या करायला लावले हे चुकीचं आहे, तुम्ही विश्वनाथ पाटलांना खालच्या पातळीवर जाऊन बदनाम केलं हे चुकीचं आहे. माझ्या बाबतीमधलं आत्ताचं प्रकरण जे मागच्या चॅनल बंटी आणि बबलीचं, एका वकील बाईला मागे लावून खोट्या केसेस करायला लावल्या. मी कुणबीच होतो ना, तो तुरुंगात असताना त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. त्याच्या आई बाबांनी जेवढं केलं तेवढं मी केलंय, पण मला बर्बाद करण्यासाठी त्याच्या संघटनेतल्या बायका वापरतो तो.
पण ते सामाजिक क्षेत्रामध्ये जर काम करतात एवढ्या मोठ्या प्रमाणात,
कुठलं समाज क्षेत्र मला सांगा ना, एकाने चौकशी करा. तुम्ही पत्रकार आहात, त्यांचं हॉस्पिटल आहे, ते काय सांगतात, पंधरा वर्षापासून एकतीस लाख वगैरे त्यांनी आकडा टाकलाय त्याच्या पत्रकामध्ये, एवढ्या लोकांची रुग्णसेवा केली. हॉस्पिटल सुरू कधी झालं सांगा मला, आहे माहिती तुम्हाला? दोन हजार तेरा पर्यंत हा तुरुंगात होता, दोन हजार चौदाला त्या हॉस्पिटलचा आता पता नव्हता. हॉस्पिटल सुरू कधी झालंय? तुम्ही पंधरा वर्ष कशी सांगताय? तुमची संघटना कधी सुरू झालंय? समाजाला मूर्ख बनवताय. ते हॉस्पिटलचा किस्सा तुम्हाला सांगतो, म्हणजे आयुष्यमान भारत शासनाच्या सगळ्या योजना, म्हणजे आयुष्यमान भारतचं पोर्टल बघितलं तर त्यांचं हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये अख्ख्या शासनाच्या योजना घेतलेलं, सगळे आदिवासी लोकांचे चौकशी झाली, म्हणजे भाजपच्या हातात ती फाईल आहे, मला दिली होती की हे सगळं त्याचं भ्रष्टाचार काढा. आयुष्यमान भारतमध्ये एवढ्या एवढ्या कोटींचं करप्शन झालेलं आहे, एवढ्या एवढ्या लोकांकडच्या नावावर त्यांनी बिलं काढले, हे केलेलं. तर मी का करू? माझी बायका पोरं नाही रडत, तुमच्या विरुद्ध तो लढतो, तुम्ही काढा. नाही आमच्याकडे फाईल तयार आहे, फास्ट तयार आहे, कधी घाला, मग घाला तुम्ही, मी नाही करणार ते. ह्या गोष्टी केल्यास त्यांनी त्याला विरोध बोलतात.
मग पुन्हा माझा
समाजसेवेची गोष्ट सांगतो, हॉस्पिटलची गोष्ट झाली. आमच्याकडे म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचे वैद्यकीय सेवा कक्ष आहे, आमच्याकडे शुभम पटेल म्हणून पत्रकार आहेत, ते त्या कक्षाचे वाडा तालुका अध्यक्ष. रोज ते कुठल्या कुठल्या पेशंटसाठी धावतात, तिथे ऍडमिट केलं जातं, फुकट सेवा होते. वैद्यकीय कक्ष स्थापन झाल्यापासून आतापर्यंत आता जी टीव्हीवर जाहिरात येते वैद्यकीय कक्षाची, ते काय सांगतात, तीस हजार लोकांनी सेवा घेतली. किती? तीस हजार सेवा. कारण त्याची नोंद आहे, त्याची वेबसाईट आहे, त्या पेशंटचं नाव आहे, यांनी एकतीस लाख लोक सांगितले, एकतीस लाख रुग्णांची सेवा करणं, तुमची वेबसाईट पाहिजे, कोणत्या वेबसाईटवर दिसते ते?
कोणत्या चॅनलवर त्यांची नावं आहे, कोणत्या ग्रुपवर, किंवा तुमची तुमची वेबसाईट असेल, तुमचा काही प्रोग्राम असेल, लोकांना द्या ना. ही एकतीस लाख नावं नाही, हे हवेतल्या गप्पा आहेत काय? ते रुग्णालय त्यामध्ये काय काय चालतं, म्हणजे आमच्याकडे गावामधली बाई तडफडून मेली, विवेक पंडित यांनी त्यांच्यावर संघर्ष केला होता, असे अनेक मेले. आता एक मध्यंतरी बाईकी मेली, पोलीस स्टेशन विक्रमगड पोलीस स्टेशनला केस करायला ती लोक गेली, त्यांच्या सगळ्या मुली दत्तक घेतल्या बाईच्या आणि ते प्रकरण मिटवलं. अशी काही प्रकरण घडले, मी ते काढलं नाही, सांगणार नाही, बरोबर. राहिली गोष्ट, आम्ही पंचवीस लाख वह्या वाटल्या, पंचवीस लाख वह्या ते ज्या ठिकाणी चालले आम्ही तिथे गेलो, छापल्याच नाही वह्या तरी वाटल्या कुठून, तेवढे विद्यार्थीच नाही आपल्याकडे. तुम्ही भीतभर सांगायचं आणि हातभर करायचं. म्हणजे बाळामध्ये उदाहरण दिलं, बाळामानी प्रचंड समाजसेवा करतात, कपिल पाटील पण खूप लोकांना मदत करतात, त्यांच्या हातात सत्ता देते करतायत. एक कोणी जाहिरात नाही आपल्याकडे. सगळ्यात जास्त हे आम्ही चष्मा वाटला, म्हणजे एक खूप चांगलं शहापूरला भाषण केलं आणि तो माणूस माझ्याकडे आला, तुम्ही हा नेहमी नेहमी भाषणात सांगतो की मला चष्मा दिला, चष्मा दिला, चष्मा दिला, माझा मुलगा चांगला कमावत आहे, तो ते समोर उभा आहे, चांगला प्रतिष्ठित आहे, आणि त्याच्यासमोर सांगतो की याच्या बापाला मी चष्मा दिला. तुला माहिती चष्मा देण्याची पद्धत आपल्याकडे कधीपासून आहे? हे रोटरी क्लब बोले, लायन्स क्लब बोले, आपण जन्माला तुला ऐकतो ना गुरुदेव नित्यानंद वगैरे ते लोक. एक कोळीची बातमी कुठे येते का ना त्याची, कोणत्या कॅम्पची यांच्या? केशव सृष्टी इकडे मोठ्या प्रमाणात काम करते, बातमी देत नाही, पत्रकारांना बोलवत नाही. समाजसेवा ही सांगायची नसते, या कानात त्या कानाला कळलं नाही पाहिजे. म्हणजे बाळामामा काय बोलतोय की दान जे आपण केलंय ना ते जर सत्कारणी लागायचं असेल तर ते कोणाला सांगायचं. यांच्याकडे पाच हजार दिल्यानंतर हे पाच लाखाचे बॅनर छापतात, याची जाहिरात उभी करतात. म्हणजे आता तुम्ही अक्षरशः लोक इकडे येतात की आम्हाला याच्यात पोलखोल करणार, मी करणार नाही, त्या राजकीय पक्षांकडे जा त्यांना करू दे. कोणतं येतं ना, मला त्यांनी चष्मा दिला, मला त्यांनी शिलाई मशीन दिली, मला अरे आम्हाला तुम्ही देताना मग सांगून पण म्हणजे दाखवतात, आमची इज्जत काढतात, आमचे नातेवाईक आम्हाला नावं ठेवतात की तुम्ही त्याच्याकडे कशाला पाच पाच दहा हजार चष्मा कितीला मिळतो? तर कोणत्याही रुग्णालयामध्ये फुकटच मिळतो, शासनाच्या योजना आहे. आज शासनाच्या योजना, एकनाथ शिंदेचं हॉस्पिटल ठाण्यामध्ये फुकट, मी तिथे पाठी लावलेले का बिल देऊ नका. कुठे बातमी येते रोज, आज याचा पेशंट हे केलं ते, यांचा एखादा पेशंट तिथे जाऊन करतात, इथे आणून दाखवतात का आम्ही याला हे केलं. याला समाजसेवा नाही बोलत. तुम्हाला समाजसेवा करायची समाजसेवा करा, तुम्ही राजकारण नका करू. बाबा आमटे नाव समाजसेवामध्ये राजकारणात नाही आले, त्यांची कुठलीच पिढी राजकारणामध्ये नाही आली, म्हणून ते टिकून आहे. अशा अनेक संस्था आहेत, अनेक संस्कृत आहेत. त्यांचे संवाद, केशव सृष्टी आता जे काम करते पालघर जिल्ह्यामध्ये ते मोठं काम आहे. पण त्यांची जाहिरात तुम्ही कधी कधी तुमच्याकडे आलेच पेपरला बातमी द्या, नाही येणार ती लोक. त्याला समाजसेवा करायची तो ज्याला काहीतरी म्हणजे आवळा देऊन कोहळा काढायचा आहे तो माणसं सांगतो आम्ही एवढी समाजसेवा केली, एवढी समाजसेवा केली, एवढी समाजसेवा केली. काय भिवंडी तालुक्याचे काय भिवंडी म्हणजे विक्रमगडच्या बाहेर यांची काय संबंध आहे तिकडे? आम्ही एवढ्या लोकांना पैसे वाटले, आम्ही एवढ्या लोकांना मदत केली, हे केले. इकडे शहापूरला भाषण करताना काय सांगतात की मला ब्याण्णव लाख दोन हजारच्या नोटा पाठवल्या निवडणुकीला.
आणि तुम्ही निवडणुकीला हे ब्याण्णव लाख दोन हजार सोळाला तुम्ही सांगून दाखवताय, कशासाठी पाठवले, का पाठवले? म्हणजे त्यातून पैसे खर्चून जिंकून येत आहे, पैशाशिवाय कोण जिंकून येत नाही. आणि समाजसेवा जी आहे ते सांगून दाखवून कोण होत नाही. म्हणजे बोलले ना अडीच लाख, अडीच लाख मतांनी निवडून येतील, अडीच लाख मतं पण जरी मिळाली ना तरी यांचं नशीब. ही सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. काँग्रेसकडून तिकीट मिळणार, भाजपकडून तिकीट मिळणार, सहा विधानसभा संघ लढवणार, मी हा माझी गॅरंटी आहे की मी एवढं हे करणार. जेवढे एवढे गुन्हे आहेत ते गुन्हे कशासाठी झालेत?
मग आता जो कुणबी समाज आहे या समाजाची कुठेतरी द्विधा अवस्था झाली असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, द्विधावस्था नाही. राजकारण हे इलेक्शन आलं का ह्या लोकांच्या अंगात येतं. हे काही हौशी कलाकार आहेत, कारण इतर वेळेस कोणी कोण कुत्रं विचारत नाही. मग ते व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर फेसबुकवर आम्ही आम्हाला समाजाची किती जाण आहे हे दाखवण्यासाठी हे सगळं करतायत. हे ऍक्च्युली बाळ्यामाला जाऊन भेटतात, हे कपिल पटेल जाऊन भेटतात, हे सगळ्या पक्षांना जाऊन भेटतात, याच्यावर कोण नाही. उद्या हा जर निवडून आला तर समाजाची काय अवस्था होईल ना त्याची कल्पनाही तुम्ही करू शकत नाही. आज वाडा भिवंडी रोड सगळे कुणबी समाजाचे लोक होते ना, काय अवस्था केली तुम्ही होते ना उद्घाटनाच्या वेळेस, त्या भूमिपूजनाच्या वेळेस काय बोलले पालकमंत्री, बांधकाम मंत्री, त्यांनी सगळ्या भ्रष्टाचार झालेले, पैसे खाल्लेले आहेत, पैशाचा प्रत्येकाचा हिशोब तुम्हाला मी देईन बोलले ते. शहापूरमध्ये कुणबी समाजात राहतोय, त्या रस्त्यांची काय हालत झाली, तिथल्या ठेकेदारांची काय हालत झाली, तिथल्या जनतेची काय हालत झाली, किती लोक मेलेत. हो, तुम्ही लोक मारून पैसा कमावतोय ना, लोक तडफडून मरतायत. वाडा भिवंडीच्या रस्त्यासंदर्भात मी त्याची चार हे सांगतो, त्याची मुलाखत घ्या. मी मुलाखत घेतली ना, पाच भाग घेतले, म्हणजे चॅनलवरती आहेत, ऐका. त्यांनी मला सांगितलं या एकतीस तारखेपर्यंत भाऊ हा रस्ता चकाचक असेल. ती एकतीस तारीख गेली, सगळंच गेलं, रस्त्याची बिलही निघाली, पण रस्ता तिथेच आहे. पण लोक तडफडून मेली ना, याला समाजसेवा बोलतात. हे लोकांना माहित नाही. दोन हजार सोळा पर्यंत तुमच्याकडे काही नव्हतं. दोन हजार चोवीसच्या ज्या तुम्ही निवडणुकीत अर्ज भरता तेव्हा सांगता त्यांची प्रॉपर्टी एकशे चौतीस कोटी, फक्त नवरा बायकोची, म्हणजे पोरांची वेगळी, ही लिगली दाखवली गेली, न दाखवली गेली. हे पैसे आले कुठून तुमच्याकडे? लोक विचारणार नाही. तुमच्याकडे कुठलंही पद नाही, तुम्ही कुठलेही लोकप्रतिनिधी नाही, तरी तुम्ही एवढा पैसा कमवता. उद्या तुम्ही खासदार झाले तर काय होईल? हे सगळे अधिकारी कपडे काढून उभे करतील. एकही अधिकारी यांच्याबरोबर राहणार नाही. ज्याला ह्या लोकांचं व्यक्तिमत्व माहिती आहे. म्हणजे मी विश्वनाथ पाटलांना विरोध का करत होतो तो एकाच गोष्टीसाठी की तुम्ही दबाव गट तयार करा. याला मी तेच सांगत होतो की राजकारणा म्हणजे माझा स्पष्ट मी सुरुवातीपासून म्हणलं तर यांनी उभा राहू नये निवडणुकीत. पक्षाचं तिकीट घेतलं ठीक आहे, पण पक्ष याला का तिकीट दिलं नाही? म्हणजे पुढच्या भागात तुम्हाला विचारतो, मला विचारा काय याला राजकीय पक्षाने तिकीट का दिलं नाही, का नाही दिलं? तुम्ही सांगता मी आडे सुरुवातीला काय सांगितलं, मी पक्षाचं तिकीट मिळालं पाच लाख मतांनी निवडून येईन.
अपक्ष राहिलं तर एक लाख मतांनी निवडून येईल, आता मी अडीच लाख मतांनी निवडून येईल. अरे तू निवडून येणार आहेस तर काँग्रेस सारखा पक्ष आहे तो का तिकीट देणार नाही? शरद पवार का तिकीट देणार नाही? देतीलच ना.
मग आता मुरबाडमध्ये आपण चित्र पाहतोय, गेल्या काही दिवसापूर्वी मुरबाडमध्ये कुणबी समाज मोठ्या प्रमाणात राहतोय आणि तिथे काही जे पदाधिकारी आहेत भाजपाचे त्यांनी उघड उघड आता अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलाय.
हा हम्म
मग
भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी
होय.
भाजपचे पदाधिकारी कोणीही पाठिंबा त्यांना देणार नाहीये. त्या वेगळ्या विषयावर आपण त्या बोलूया. म्हणजे मुरबाडचा असेल किंवा खास करून तुम्ही किसन कथोरेचं नाव घेतलं नाही, किसन कथोरे यांचं, किसन कथोरे हे स्वतः असं काही करणार नाहीये.
ओपन ओपन नाही पाठिंबा.
आणि कपिल पाटील हे राजकारणातले अगदी फार मोठे फायर ब्रँड आहेत. एकदाही हारलेलं नाही. मी किसन कथोरे एकदाही हारलेलं नाही. किसन कथोरेच्या मी खूप जवळचा आहे. मी किसन कथोरे नखापासून केसापर्यंत ओळखतोय. एका बाजूला कपिल पाटील आहेत, एका बाजूला अपक्ष उमेदवार आहेत. ते कोणाला पाठिंबा देऊन ना राजकारण खराब करतील? पुन्हा कपिल पाटील निवडून येणं ही मोदींची गरज आहे, ती भाजपाची गरज आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे त्यांच्यासाठी काम करतायत आणि ते सगळं सोडून कथोरे अपक्षाच्या मागे लागून आपले करिअर बर्बाद करेल, हे असं होणार नाही. ही फक्त चर्चा घडवून आणणं. त्या दिवशी मुरबाडला त्यांना लीड मिळेल ना, येणाऱ्या विधानसभेत हे निवडणुकीला उभे असतील किसन कथोरेच्या अगदी मानेवर तलवार ठेवून. त्यात तसं जर घडलं असेल, कपिल पाटलांचा विरोध म्हणून किसन कथोरे यांना देत आहेत, तर कपिल पाटील स्वतःच याला जाऊन तिथे मुरबाडमध्ये उभं करतील आणि किसन कथोरेला पाडण्याचा प्रयत्न करतील. हे गेम काही कथोरेंना माहित नाही. कथोरे हे खिलाडी आहेत, राजकारणातले खिलाडी आहेत ते. असे एवढे फालतू निर्णय ते घेणार नाही. ओके.